माझ्या लहानपणी माझे बाबा मला दररोज मंदिरात दर्शनाला घेऊन जायचे. मंदिरात गेल्यानंतर मी कायमच त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत असायचो की बाबा नक्की देवाला काय सांगत असतील किंवा काय मागत असतील. शेवटी एकदा मी त्यांना कुतूहलाने विचारलंच की बाबा, तुम्ही नक्की देवाला काय मागता? त्यावर त्यांनी मला खूप सुंदर अशा प्रकारचं उत्तर दिलं. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की नक्की देवाकडे आपण काय मागितले पाहिजे. आपणा सर्वांनाच माहित आहे की लहानपणी आपले आई बाबा देवा मला सद्बुद्धी दे अशी देवाकडे प्रार्थना करायला सांगायचे, कारण बालपणीच आपल्या मनामध्ये चांगल्या विचारांची आणि संस्कारांची पेरणी होत असते. त्यामुळेच बालवयासाठी ही प्रार्थना अगदी अचूक आणि अर्थपूर्ण होती. मग प्रश्न येतो की आपल्या तरुण वयामध्ये आपण भगवंताकडे काय मागितले पाहिजे? आताच्या या टेक्नॉलॉजीच्या युगात माणसाच्या मूलभूत गरजा बऱ्याच प्रमाणात बदलल्या आहेत. अन्न, वस्त्र, निवारा यांची जागा मोबाईल, गाडी, पैसा यांसारख्या अनेक चैनींच्या वस्तूंनी घेतली आहे. म्हणूनच माणूस त्याच्याकडे असणाऱ्या गोष्टींमध्ये समाधानी राहिलेला नाही. कोणी नोकरी, कोणी व्यवसाय, तर कोणी गाडी, बंगला हे मिळवण्यासाठी देवाकडे याचना करत असतो. खरं सांगायचं झालं तर आयुष्यातील या भौतिक गोष्टी कधीही देवाकडे मागू नयेत, कारण या सर्व गोष्टी भगवंतांनी निर्मिलेल्या नसून पूर्णपणे मानवनिर्मित आहेत. म्हणजेच काय, माणूस शेवटी स्वतःच घडवलेल्या गोष्टींसाठी देवाकडे याचना करत असतो, पण त्याच्या मनात हा विचार कधीच येत नाही की हा देह जर सुस्थितीत नसेल तर या सर्व गोष्टींचा उपभोग आपण घेऊ शकतो का? म्हणूनच या सर्व गोष्टी स्वबळावर मिळवता याव्यात यासाठी मला सक्षम ठेव, संकटाशी लढण्याची ताकद दे, मानसिक क्षमता दे, माझ्या मनात कोणत्याही वाईट विचारांना घर करू देऊ नको, मला निरोगी ठेव अशी प्रार्थना देवाकडे करणे अपेक्षित आहे. कारण आपण जर आरोग्याने आणि मनाने सक्षम असू तरच या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपण परिश्रम घेऊ शकतो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. संत तुकारामांचा हा अभंग, त्यात महाराज परमेश्वराला एकच मागणं मागत आहेत की हे देवा, मला फक्त एकच दान दे की तुझा विसर मला कधीही पडू देऊ नको. याप्रमाणे आपण देखील भगवंताकडे हेच मागणं मागितलं पाहिजे, कारण आपल्याकडून कष्ट करून घेणाराही तो आहे आणि त्या कष्टाला यश मिळवून देणाराही तो आहे, संकटातून मार्ग दाखवणाराही तो आहे आणि त्या संकटावर मात करण्याची ताकद देणाराही तो आहे. कारण काळ जवळ आला की डॉक्टर देखील हेच वाक्य म्हणतात, आता सर्व देवाच्या हातात आहे. त्यामुळेच कधीही त्याचा विसर आपल्याला पडता कामा नये. व्हिडिओला पुढे घेऊन जाण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आपल्या आयुष्यातील आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे तो आपला परिवार. पूर्वी लोक एकत्रित कुटुंब पद्धतीत राहत असायचे, ज्यामध्ये सुख आणि दुःख दोन्ही वाटून घेतले जायचे. आता बहुतांश लोक नोकरी व्यवसायाच्या कारणामुळे विभक्त झाले आहेत. पण आज सुद्धा बऱ्याच कुटुंबांमध्ये वेगळे राहून देखील कमालीची एकी पाहायला मिळते, तर काही कुटुंबांमध्ये एकत्र राहून देखील आपुलकी नसल्याचे जाणवते. अवतीभोवती आपली माणसं असली की त्यांचा आपल्याला आधार असतो, वेळोवेळी मार्गदर्शन मिळते, संकट समयात धावून येतात आणि त्यांच्यामुळेच आपल्याला प्रगती करण्याचे बळ देखील मिळत असते. म्हणूनच आपल्या घरातील सर्व माणसं एकत्रित राहू दे, कुटुंबामध्ये प्रेम आणि आपुलकी राहू दे अशी प्रार्थना देवाकडे आवर्जून करावी. मनुष्य देह हा नाशिवंत आहे. जसा माणसाचा जन्म हा ठरलेला असतो त्याचप्रमाणे त्याचा मृत्यू देखील अटळ आहे. पण हा मृत्यू कसा यावा याला देखील काही प्रमाण सांगितले आहे. पितामह भीष्म यांना त्यांच्या मृत्यूच्या वेळी भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घडले आणि त्यानंतरच त्यांच्या देहाने प्राण सोडला. शास्त्रानुसार असे मानले जाते की परमार्थ करणाऱ्याला मोक्षप्राप्ती ही मिळतेच. चालता बोलता मरण यावं असं वडीलधारी माणसं कायमच म्हणत असतात, कारण तसा मृत्यू हा भगवंताच्याच स्वाधीन असतो. आणि त्यामुळेच हे देवा, मला तुझ्या सानिध्यात तुझ्या दर्शनाने मृत्यू मिळावा आणि जसा माझा जन्म तुझ्या कृपेने झाला आहे तसाच माझा अंत देखील तुझ्या आशीर्वादाने हो, हे देखील देवाला मागितले पाहिजे. देवाकडे केलेल्या या प्रार्थनेमध्येच आपल्या संपूर्ण जीवनाचे कल्याण सामावलेले आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.